बायकु माझी, बायकु माझी लई दिलदार दिलदार दिलदार. बायको माझी लई दिलदार दिलदार दिलदार. चवली पावली दिडकीचा करी भडी मार, चवली पावली दिडकीचा करी भडी मार, चवली पावली दिडकीचा करी भडी मार. सकाळीच उठून गेलो नळावर, सकाळीच उठून गेलो नळावर, हांडा कळशी तांब्या पाणी वाटी भर. सकाळीच उठून गेलो नळावर, हांडा कळशी तांब्या पाणी वाटी भर. काम नाही केलं तर करती तडी पार, काम नाही केलं तर करती तडी पार. चवली पावली दिडकीचा करी भडी मार. बायकु माझी लय दिलदार दिलदार, बायकु माझी लय दिलदार दिलदार दिलदार. चवली पावली दिडकीचा कडी भरी मार, चवली पावली दिडकीचा करी भडी मार. गरम गरम खायाला वडा पाव भाजी, गरम गरम खायाला वडा पाव भाजी, चवीसाठी जिभेवर ठेवी वडी खार, चवीसाठी जिभेवर ठेवी वडी खार. चवली पावली दिडकीचा करी भडी मार. बायको माझी लय दिलदार दिलदार, चवली पावली दिडकीचा करी भडी मार. गरम गरम दुधाला साई आल्यावर, गरम गरम दुधाला साई आल्यावर, चाखण्याला हवा तिला तिखट वडा सार, चाखण्याला हवा तिला तिखट वडा सार. चवली पावली दिडकीचा करी भरी मार, चवली पावली दिडकीचा करी भडी मार. बायको माझी लय दिलदार दिलदार, चवली पावली दिडकीचा कडी भरी मार, चवली पावली दिडकीचा करी भडी मार, चवली पावली दिडकीचा करी भरी मार. बायको माझी लय दिलदार दिलदार, चवली पावली दिडकीचा करी भडी मार, चवली पावली दिडकीचा करी भडी मार. कवी तथा गीतकार बाबासाहेब शिवराम Nisargan. सर्वांना नमस्कार.